दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मुंबई नागपूर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग बारा तासात नागपूरहून मुंबईला जाण्यासाठी तयार केला असला तरी मात्र संभाजीनगर येथील टोल प्लाझावर टोल वसुलीसाठी जे कर्मचारी काम करतात त्यांच्या मनमानी व बोगस कामकाजामुळे सर्वसामान्यांना त्रास होतोय. एकीकडे digital India, online, debit card, Google Pay सारखे सोयीस्कर साधनांचा वापर करा असे आवाहन जरी सरकारकडून करण्यात येत असले तरी दुसरीकडे मात्र वाहन चालकांना फक्त कॅश स्वीकारले जाते असे सांगण्यात येत आहे. Nashik ते संभाजीनगर येथून प्रवास करत असताना काही प्रवाशांना टोल वसुलीचा नाहक त्रास सहन करावा लागलाय. जेव्हा प्रवाशांनी टोल भरण्यासाठी कार्ड स्वाईप करण्यास दिले तेव्हा स्वाईप मशीन ही चार्ज नव्हते, आमच्याकडे वायफाय काम करत नाही, आम्ही रोख रक्कम द्यावी असा आग्रह यावेळी टोल कर्मचारी करत होते. यावेळी आमचे प्रतिनिधी भैयासाहेब कटारे यांनी टोल कर्मचाऱ्यांना जाब विचारला असता टोल कर्मचाऱ्यांनी स्पष्टीकरण दिले.
त्यामुळे लोकांना अडचण येते ना.
हां.
अडचण तीच अडचण सांगा ना.
ऑनलाईन असलं, तुमच्याजवळ ए टी एम असलं तर ए टी एम चालतो, कॅश चालतो.
बरं. हां.
आणि इथं आम्हाला सर्वर प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं आम्ही क्यू आरवर जास्त घेत नाही.
बरं सर, तुम्हाला दिवसाभरातून किती गाड्या जातात तिथून?
हां, सर्वरचा प्रॉब्लेम. कॅशच्या एवढं जात नाही सर.
तरी अंदाज?
तरी दोन तीन गाड्या जातात.
सगळ्या गाड्या किती जातात?
जास्त एवढं जात नाही, जास्त फास्टॅगच चालतं.
बरं, फास्टॅग जास्त जातात.
हां.
आणि ऑनलाईनची काय समस्या आहे?
ऑनलाईनची रेंज प्रॉब्लेम येतो आम्हाला.
रेंज प्रॉब्लेम आहे. तुमचं सिनियर कोण आहे?
या मालक कोण आहे तुम
एम एस आर डी सीच्या ताब्यात सर हे डायरेक्ट.
त्यांना कळवलं का तुम्ही का असा असा सर प्रॉब्लेम?
हा सर, कळवले.
तर त्यांचं
तुमच्याकडे कॅशचं सुविधा काहीच नाही आहे का?
सर, कॅशची आहे. ज्यावेळेस फास्टॅग असल्यानंतर, ऑनलाईन असल्यानंतर ऑटोमॅटिक होतं. जर फास्ट तुमचं जर ऑनलाईन असलं, क्यू आरचा प्रॉब्लेम येतो इथं. जर तुमचं ए टी एम असलं तर ए टी एममध्ये तुरंत होऊन जातं, फक्त क्यू आरचा प्रॉब्लेम येतो.
तू ही ही जी गोष्ट आहे तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगितली का?
हा सर, सांगितलेली आहे. कधी कधी रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे होतं ते.
किती दिवसापासून आहे हा प्रॉब्लेम?
सर, रेंजचा प्रॉब्लेम ज्यावेळेस आला त्यावेळेस होतं ते.
याच्यावर काय उपाययोजना केल्या आहे तुम्ही?
चालू आहे सर, ते कंपनीचे लोक आले होते, जिओचे, त्यांनी चेक करून जायले.
आता कधीपर्यंत हे सॉल्व्ह होऊ शकतं?
होऊन जाईल सर, त्याने सांगितलेलं आहे होऊन जाईल. केअर कस्टमरनं सांगितलेलं आहे होऊन जाईल म्हणून.
दरम्यान टोलच्या या मुजोरपणामुळे वाहनधारक तसेच प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. समृद्धी महामार्गासाठी करोडो रुपये खर्च करून जर सर्वसामान्यांना मूलभूत सुविधा मिळत नसतील तर मग डिजिटल इंडियाचा फायदा काय, असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. Bhaiyasaheb Katare, Daksh news, Deolali camp, Nashik.